नमस्कार मित्रांनो, तर मी आलेलो आहे शेतामध्ये. बघा तर मित्रांनो, हरभरा, आंब्याचं झाड, आंब्याला पण लय तवर आलेला आहे आणि खाली पण लय पडलेला आहे. तरी पण ह्या आंब्याच्या झाडाला 1-2 महिने लागते ना आंबे मोठे व्हायला. हे बघा आंब्याचं झाड मित्रांनो, हे बघा तवर किती आलेला आहे आणि वाऱ्यानं हवेनं त्यानं तवर सगळा खाली पडलेला आहे, थोडाफार आहे वरती. आणि तात्या काय म्हणते, तर शेती आपली कष्ट करतोय म्हणते तुम्ही, बिगर पाण्याची शेती. बघा मित्रांनो, हरभरा कसा आलाय, बिगर पाण्याचा हरभरा आहे. हरभरा आणखीन एक महिन्यामध्ये काढा येईल जवळपास असं तात्या सांगत आहेत. बघा कुठं बुटं काढा आलाय, कुठं बुटं हिरवा आहे हरभरा. हे बघा हरभऱ्यामध्ये ज्वारी पण आहे. चला तर आता जाऊया सप्त्यामध्ये. हे बघा मित्रांनो, सप्त्याची आता तयारी चालू आहे. अखंड हरिनाम सप्ताह नायगाव येथे शेतामधील श्री विठ्ठल रुक्माई मंदिरापाशी दत्ता महाराज यांच्या शेतामधील सप्त्याची तयारी चालू आहे. आणि हा उद्याच्याला 14/2/2026 रोजी चालू होणार आहे. तर बघा मित्रांनो, मी आता बॅनर चिटकीत होतो. हे बघा इथं संपूर्ण तयारी चालू आहे. पडदे वगैरे बांधायची, साऊंड सिस्टीम ही फिट करण्याची तयारी चालू आहे. आणि बॅनर पण मी चिटकवलं आहे, ते चिटकवायचं काम सध्या थोडंच राहिलेलं आहे. आणि बॅनर चिटकवलं की तिथं बांधून टाकायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून.